23 जानेवारी शुक्रवारी रोजी आहे वसंत पंचमी. हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला येत असतो. ह्या दिवशी विद्या, बुद्धी, कला, वाणी आणि संगीताची देवता माता सरस्वतीची पूजा केली जाते. तसेच वसंत ऋतूच्या आगमनाचे स्वागत केले जाते. हा दिवस विशेषतः विद्यार्थ्यांसाठी, कलाकारांसाठी आणि ज्ञान मिळवून इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मग वसंत पंचमीच्या दिवशी काय करावे, चला जाणून घेऊया. नंबर 1, सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयाच्या वेळी स्नान करणे उत्तम मानले जाते. स्नानानंतर पिवळे किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण पिवळा रंग हा माता सरस्वतीला प्रिय मानला गेलाय. त्यानंतर साध्या घरगुती पद्धतीने माता सरस्वतीची पूजा करावी. जसे पाटावर किंवा चौरंगावर पिवळ्या रंगाची वस्त्रे अंथरून माता सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. त्यानंतर पिवळी फुलं, पिवळे चंदन, हळद, कुंकू, अक्षदा मातेला अर्पण कराव्यात. पुस्तक, पेन, वह्या समोर ठेवाव्या आणि त्याची पूजा करावी. त्याचबरोबर प्रसादामध्ये किंवा नैवेद्यामध्ये केशरी रंगाचा भात, बेसन लाडू, मालपुलाव, हलवा, दहीभात ह्यासारखे नैवेद्य दाखवावे. पूजेच्या दरम्यान ओम ए सरस्वती नमः या मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यावर आपण सरस्वती मातेला वंदना करून 108 वेळा सरस्वती मंत्राचा जप करावा किंवा जितका वेळा शक्य असेल तितक्या वेळा आपण जप करू शकता. त्यानंतर सरस्वती मातेची आरती करावी. पूजेनंतर सर्वांना प्रसाद वाटावा. वसंत पंचमीचा दिवस हा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा मानला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी विशेष म्हणजे आपली पुस्तके देवीच्या चरणाशी ठेवून प्रार्थना करावी. नवीन अभ्यास किंवा नवीन कला जसे संगीत शिकण्यासाठी आपण सुरुवात करू शकता, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि ह्या दिवसापासून आपण कोणत्याही नवीन कला शिकण्यास सुरुवात करू शकतो. हे करणं अत्यंत शुभ मानलं जातं. एवढंच नाही तर इतर शुभकार्यसुद्धा आपण ह्या दिवशी करू शकता. ते म्हणजे पिवळ्या रंगाची वस्त्र, पुस्तकं, स्टेशनरी गरजू व्यक्तीला दान करावे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. यामुळे बुद्धी तीक्ष्ण होते असंही मानलं जातं. शिवाय ह्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. सकारात्मक संकल्प घ्यावा आणि नकारात्मक विचार ह्या दिवशी करणं टाळावं. विशेष लाभासाठी आपण ह्या दिवशी काही उपायसुद्धा करू शकता.
आईने मुलांसाठी देवीसमोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करून प्रार्थना करावी. शिवाय नवीन व्यवसाय, शिक्षण सुरू करण्यासाठी सुद्धा हा दिवस उत्तम मानला जातो. विशेषतः या दिवशी आईने मुलासाठी काय करावे याची तुम्हाला माहिती हवी असल्यास कमेंट करून सांगा. तोही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड करू. आता वसंत पंचमीच्या दिवशी काय करू नये तर ह्या दिवशी काळे कपडे घालू नये, स्नान न करता अन्नग्रहण अजिबात करू नये, स्नान केल्यानंतरच जेवण करावे. या दिवशी अजिबात मांसाहार करू नये, शाकाहारी भोजनच करावे. त्याचबरोबर काही परंपरेनुसार कांदा लसूण टाळला जातो. याचबरोबर ह्या दिवशी झगडे, उद्धट बोलणे, नकारात्मक विचार किंवा कोणाशीही भांडणे करणे टाळावे. ह्या दिवशी वाणी शुद्ध ठेवावी. त्याचबरोबर निसर्गाला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. काही ठिकाणी ह्या दिवशी शुभ कार्य टाळली जातात, कारण हा दिवस अचूक मुहूर्त किंवा विशेष नियमाचा असतो. पण आपल्या प्रथा परंपरेनुसार तुम्ही याची काळजी घेऊ शकता. त्याचबरोबर ह्या दिवशी कोणी अभ्यास करत असेल किंवा कोणी पूजा करत असेल तर त्यांच्या पूजेत किंवा अभ्यासात व्यत्यय अजिबात आणू नये. या दिवशी श्रद्धेने आणि सात्विक भावनेने पूजा केल्यास माता सरस्वती प्रसन्न होऊन विद्या, बुद्धी, एकाग्रता आणि यश प्रदान करते असं सांगितलं जातं. काही कथा ह्या मुख्यतः देवी सरस्वतीच्या उत्पत्तीशी जोडलेल्या आहे. विशेषतः मत्स्यपुराण इत्यादीत त्याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर इतर छोट्या कथासुद्धा आहे. काही पुराणानुसार श्रीकृष्णांनीही या दिवशी सरस्वतीची पूजा केली होती. सरस्वती देवीने कृष्णाला वरदान दिले आणि वसंत पंचमीला माझी पूजा केली जाईल. त्याचबरोबर महाकवी कालिदास दुःखी होऊन नदीत उडी मारायला गेले तेव्हा देवी सरस्वतीने प्रकट होऊन त्यांना ज्ञान आणि काव्यशक्ती दिली अशी लोककथा आहे. एवढेच नाही तर देवी पार्वतीने शिवांचे तप भंग करण्यासाठी कामदेवाला पाठवले तेव्हा वसंत ऋतूने फुलं उमलली. त्यामुळे हा दिवस प्रेम आणि नवीन सुरुवातीचा सुद्धा मानला जातो. या कथामुळे वसंत पंचमीला ज्ञान, विद्या, कला, संगीत आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी श्रद्धेने देवी सरस्वतीची पूजा केल्यास बुद्धी तीक्ष्ण होते, अभ्यासात यश मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते असं मानलं जातं. तुम्हीसुद्धा ह्या विधीने श्रद्धेने पूजा केल्यास माता सरस्वती तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तुमच्याकडे सुद्धा वसंत पंचमी साजरी केली जाते का आणि ह्या दिवशी तुम्ही काय करता कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.